Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बरं, ह्या भागात ऊसाला आवरेज किती पडतो बरं आपल्याला?
चाळीस पंचेचाळीस.
हा प्लॉट आहे शहाऐंशी रुपये खोडा प्लॉट. खोडव्या प्लॉटला साधारणतः मला वाटतं पंचवीस तीसच्या पुढे आवरेज जात नाही.
नाही नाही.
हां, साधारणतः हा ऊस पस्तीसशे तेहतीस कांड्यावरती आहे.
रामा ॲग्रो चालू केल्यापासून रान सुपीकता चांगली राहते आणि रासायनिक खतापेक्षा आवरेज जास्त पडते याचा.
नमस्कार, Rama Agrotech बारामती भारतातील जैविक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनीद्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख साई अग्रो कुर्डुवाडीद्वारा मी आलो आहे आज. ऊसाचे शेतकरी, तर त्यांची ओळख करून घेऊ आपण कुठं आलो ते. नमस्कार साहेब, मला तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गाव सांगा.
नमस्कार. शिवाजी नागनाथ ढवळे, गाव लहू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां, आपण आता बघतोय आता हा जो एरिया आहे हा आहे उस सोलापूर आणि उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्हा बॉर्डरचा नदीकडे एरिया, हा सीनामाई नदी आहे इथे इथून वाहते. तर ह्या भागामध्ये जवळजवळ शंभर टक्के ऊसाशिवाय दुसरं काही शेतकरी पाणी मुबलक आहे. शेतकरी ऊसाशिवाय काय करत नाही. ढवळे साहेबांनी गेल्या वर्षी विश्वास ठेवला, सुरूपासून सुरूला पण वापरलं आपण आणि खोडाला पण वापरलं.
हा
ढवळे साहेब, मला एक सांगा, आपल्या भागात ऊसाचं क्षेत्र जास्त बरोबर?
हा जास्त आहे.
बरं, ह्या भागात ऊसाला आवरेज किती पडतो बरं आपल्याला?
चाळीस पंचेचाळीस.
जास्त किती?
चाळीस पंचेचाळीस.
ते बी रासायनिक खत खतं टाकून तुम्ही गेल्या वर्षी सुरुवात केली सुरूला, बरोबर का?
हा हा
सुरूला तुम्ही डोस वापरले, तुम्हाला सुरूला किती ॲव्हरेज पडला बरं?
साठचा पल्ला.
मी तुम्हाला किती टन वाढला ॲव्हरेज?
पंधरा टना जास्त वाढला.
ऊस किती महिने गेला तुमचा सुरूचा?
एक बारा महिन्यात.
बारा महिने नाही, जर अजून दोन महिने वाढला तर आपला ॲव्हरेज वाढला असता.
हा वाढला असता.
आणि मास्तर मग तुमचा पंधरा टन वाढला.
हा
तुम्ही डोस किती सोडले याला त्या टायमाला?
त्या टायमाला दोस्त सोललं ते एक सहा डोस सोलले,
सहा डोस. पण तुम्ही आणला औषध एकराचा सोडलं किती एकराला?
दोन एकराला सोलले.
मग तुम्ही काय निम्मा डोस सोडला, पूर्ण डोस सोडला नाही.
हा निम्मा सोडला.
जर सगळा डोस सोडला तर काय झालं असतं बरं आपलं?
आवरेज वाढला असता ना. आणि
ॲव्हरेज वाढला असतं, बरोबर? हां, आता हा आपला खोडवा प्लॉट आहे. हा प्लॉट आहे शहाऐंशी रुपये खोडवा प्लॉट. खोडव्या प्लॉटला साधारणतः मला वाटतं पंचवीस तीसच्या पुढे ॲव्हरेज जात नाही.
नाही नाही.
हां, आपण बघतो आता हा खोडवा प्लॉट लोकांचा इथं मित्रांनो शेतीमध्ये ऊस खोडवा ऊस सुरू ऊस सुरू ऊस जात नाही वीस पंचवीस कांड्यावरती. पण आपण खोडवा बघितला, खोडवा का ऊसाच्या कांड्या मोजूया आपण. मोजा त्या कांड्या, पलीकडे कांड्या मोजा, इकडे इकडे या, इकडे या, मोजा कांड्या पलीकडे निम्यात मोजा द्या, असं घ्या डावा. हा मोजा कांड्या तिथनं
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस,
सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस. साधारणतः हा ऊस पस्तीस ते छत्तीस कांड्यावरती आहे. तरी हा ऊस आपण काढताना कडेचा ऊस काढला, मधला ऊस काढला, मधला ऊस काढला, साधारण किती कांडा होता मधला ऊस आपला बरं?
मधला ऊस आणि दोन तीन काड्या वाढत असते.
किती आता आपला ऊस खोडवा आहे, किती महिन्याचा ऊस आपला आता?
हे बारा महिन्याचं आहे.
बारा महिन्याचा, म्हणजे आज ऊस वाढलाच बरोबर.
हा वाढलं.
लोकांचा सुरूला निघत नाही बरोबर. आपलं काय आणि बघितलं खोडव्याचं आपण बघितलं आता कांदीची, मला काय वाटतं फरक पेऱ्यामध्ये किंवा कांदीमध्ये ह्यामध्ये?
का नाही, मोठे आहे पेऱ्यात, पेऱ्यात मोठा आहे, कांडी लांब आहे, नाही येत.
हम्म पेऱ्यात मोठा, परत लोकांचा सुरू ऊस असतो का असा? बरं, आता आता आपल्या ह्या भागात शेतकरी बघतात आपला, म्हणजे इकडे परांडा तालुका शेजारी आपला, आपण बॉर्डरला बरोबर, नदीच्या कडेला आपण, किंवा आपला हा माढा तालुका आहे.
हम्म हम्म
तुम्ही जे शेतकरी बघताय ज्यांचा ॲव्हरेज पंचवीस तीस चाळीस वर जातच नाही, का नदीकडेला प्रॉब्लेम आहे, नदीकडेला काय पाणी आपलं क्षारयुक्त आहे, हां ॲव्हरेज कुणाला जास्त पडत नाही.
हा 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 शारीरिक आहे, कमी पडत आहे.
तुमचं काय मत असेल शेतकरी बांधव, काय सांगू शकता तुम्ही सल्ला?
रामा ॲग्रोचे कंपनीचे औषध चांगले आहेत.
बरं, काय फरक पडू शकतो? आता महत्त्वाचं आपलं रासायनिक खर्च आपण कमी केला पण बरोबर, शेतकऱ्यांना बघितला तर रासायनिक खर्च पण निघत नाही ऊसाला.
हा पूर्ण कमी केला. नाही नाही निघत नाही.
आपले वापर कसं कसं पाहिजे नियोजन, कसं सांगू शकता शेतकऱ्यांना?
औषधं चांगले आहेत, ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी.
हम्म तरी तुम्ही तुम्ही आपले डोस काय निम्मे सोडलेत, काय केलेत?
हा निमेज निमेज आहे. रामा ॲग्रो चालू केल्यापासून रान सुपीकता चांगली राहते आणि रासायनिक खतापेक्षा आवरेज जास्त पडते याचा.
आपला खर्च पण कमी झाला त्यामध्ये अजून
हा खर्च पण कमी आहे.
अजून काय फरक पडतोय? म्हणजे औषध वापरल्यानंतर किती दिवसात रिझल्ट भेटायला सुरुवात होते?
ऊसाची
लय झाले पाच सहा दिवसाचा रिझल्ट भेटते त्याचा.
दिसून येतोय काय?
हा दिसून येते.
काय बदल झाला आपलं कांदीच लांबी पेरणं.
उंची वाढते त्याची, कांडीची लांबी वाढते.
खर्चाच्या मध्ये तफावत किती आहे? रासायनिकला किती खर्च करायचा आणि ह्याला किती होतो?
रसायनला कमीत कमी एका डोसला एकराला सहा सात हजार रुपये खर्च येते आणि रामा ॲग्रो टेकला चार साडेचार हजार रुपये,
किती खर्च किती झाला?
एकरी ह्याला बावीस हजार रुपये खर्च झाला.
हा, आणि रासायनिकला किती होता झाला?
रासायनिकला जास्त जाते, पंचवीस तीस हजार रुपये जाते. चार डोस टाकावं लागते.
शेतकरी मित्रांनो, ऊसाची ज्यावेळेस आपण लागण करतो तर पहिल्या पहिला सुरुवात डोस आपला आहे कुठला, नॅनोशक्ती आणि रूट मॅजिक. आणि होतं काय, ऊसाचा फुटवा, ऊसाची काळोखी वाढते आणि जमीन सुपीक होते. साधारणतः आपण लागण केल्यापासून प्रत्येक महिन्याला असे चार डोस देतो, चार महिने. ह्याचा फायदा होतो आपण ऊसाची काळोखी, ऊसाचा फुटवा भरपूर काढतो. हे आपलं रूट मॅजिक आणि नॅनोशक्ती. शेतकरी मित्रांनो, ज्यास ऊस लहान असतो आपला तर आपण पहिले फवारणी करतो चार ते पाच पानावर आल्यावरती. साधारणतः आपण कमीत कमी चार फवारणी घेतो स्टीम ग्रो आणि रामागोल्डच्या. आणि होतं काय, पानाची रुंदी, पानाची काळोखी चांगली वाढते आणि मात्र फुटवा चांगला वाढतो. त्यासाठी वापरतो आपण रामा स्टीम ग्रो आणि रामागोल्ड. ज्यावेळेस ऊस आपला चार महिने पूर्ण होतो त्याच आपण नॅनोशक्ती अडीच लिटर, रूट मॅजिक अडीचशे ग्रॅम आणि बायोसमृद्धी अडीच वापरतो. आणि होतं काय, पेऱ्याची साईज वाढते, नॅनोशक्ती होतं काय, पेऱ्याची लांबी वाढते. अशा प्रकारे ऊसाचे टोले एकूण बारा डोस आहेत, पण शक्यतो बारा डोस सोडत नाही, कमीत कमी पाच ते सहा डोस होतात. आमचं टार्गेट आहे होऊ दे काय पण एकरी शंभर टन. जर तुम्ही बारा डोस जर सोडले तर शंभर टनाला तुम्ही ऐकू शकत नाही. फक्त आता एक पन्नास टक्के सोडले तरी हा रिझल्ट बघू शकता तुम्ही. डोळे साहेब, आपण आता ज्ञानशक्ती वापरलो पहिलं ऊसाला, बरोबर का?
हा.
आणि फरक काय वाढला आता पहिला फुटवा वाढला चांगला काळ, हां काळे गोल, बरोबर.
फोटो वाढला ह्याचा, परत काळोखी वाढली. हा.
शिवाय आपलं काय झालं, कांडीतलं अंतर पण लांब लागेल, बरोबर का?
हा, लांबले. हा.
परत तुम्ही काय केलं, बायोसमृद्धी वापरलं, बरोबर.
हा.
आणि काय झालं आपलं,
जाडी वाढली, ऊसाची जाडी वाढली.
ऊसाची जाडी वाढली, बरोबर. साधारण आपला छत्तीस ते चाळीस, साधारण चाळीस ऊस गेला आपला, आहे ना, छत्तीस चाळीस ऊस आहे आपला.
हा हा.
रासायनिक खतांना असं होतं का साहेब?
नाही वाढत नाही त्यांनी एवढं,
आणि शिवाय रासायनिकपेक्षा आपला खर्च कमी आहे का जास्त आहे?
कमी आहे,
खर्च कमी आणि उत्पन्न जास्त आहे.
जास्त आहे.
आमचं एक वाक्य आहे, म्हणजे नाद केला पण वाया नाही गेला, हे तुमचं बात खरं ठरलं की नाही, बरोबर?
हा, खरं आहे, वाया नाही गेला.
नाद केला पण वाया नाही गेला, बरोबर. हे एक वाक्य खरं ठरलं आपल्या बाबतीत.
हा, बरोबर. हा.
डोळे साहेब, तुम्ही सुरूला वापरलं, रिझल्ट चांगला घेतला, पंधरा वीस टन वाढलं.
हा.
आता खोडव्याला वापरलं, खोडव्याला पण आपला पंधरा वीस टन टन वाढलेला आहे.
हा.
मी इथून पुढे पण शंभर टक्के औषध वापरत राहणारच आहात.
हा, राहणार आहे.
शेतकऱ्याला पण सांगणार आजूबाजूच्या, तुम्ही बऱ्याच लोकांना सांगितलं, त्यांनी वापरली पण औषध आपली, बरोबर.
हा, सांगणार. हा, वापरली. हा.
तुम्ही असंच विश्वास ठेवला, अशी औषध वापरत राहावा ही आमची नम्र विनंती. शिवाय तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.